कोणत्या नंदला भाऊजाईला बोलू वाटल? तुम्ही सांगा भाऊ बहिणींनो, कोणत्या नंदला भाऊजाईला बोलू वाटल? भाऊजाईचं काहीतरी दिसत असेल तेव्हाच ननंद बोलत असेल का उगच? आता तुम्ही बघितलंय की जिथं जिथं मला जिथं चुकीचं वाटलंय ना आतापर्यंत तेव्हाच मी बोललेले आहे भाऊजाईला. त्याच्यावर मी आहे ना भाऊजाईचं आहे ना नाव सुद्धा घेत नाही. आणि राहिली गोष्ट तर तिच्या दारात जाण्याची येण्याची, तुम्ही तर बघितलंय माहेरातलं किती दिवस मी म्हणजे ह्याच्यातलं वर्षातलं किती दिवस मी माहेराला जाते, ते किती दिवस जात असेल मी माहेराला वर्षातून, जी वर्षातलं जी तीनशे साठ दिवस आहे, तीनशे साठ दिवसातून मी माहेरात किती दिवस राहते? जरी एक गेली तरी किती दिवस राहते फक्त आहे ना. आता माझं कारण की व्हिडिओचं माझं काम आहे, त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळेस आहे ना गेली कुठं जरी गेली ना तरी व्हिडिओ बनवती. आणि त्या व्हिडिओमधून फक्त चेकिंग करायचं की माझं वर्षातलं तीनशे साठ दिवसातलं माहेरात दिवस किती असते. तर जी ही नन भाऊजाई आहे ना, आता नंदाचं आता माझं नाही तोंड शहाणं, कारण की मी आहे ना ज्यावेळेस मला एखादा माणूस जास्त वर चढायला लागल ना, वर चढ दिसल ना, त्यावेळेस मी बोलत असती. आणि माझं त्यात चुकीचं बी काही शब्द जात असतील, चुकीचा बी शब्द मी बोलत असेल, पण नंदन भाऊजाईनी नंदाचा कधी मान ठेवला, कधी मान ठेवला? भाऊजाई कोणच्या कधी म्हणती की आपली मोठी ननंद आहे, कवा बी आपल्याला जर ती काय बोलली तर आपल्या भल्यासाठी बोलती का काय का काय, असं तिनं कधी घेतलं का समजून? नाही. महागा बी तुम्हाला सांगते, बहिणी बहिणीत जर थोडंसं काय झालं की लगेच त्या बहिणीची तारीफ करायची, मला नाव मला ठेवू द्या नाव, मला फरक पडत नाही. कारण की कसं असतं माहितीये का, लोक चांगल्यालाच नावं ठेवतात, वाईटाला माणूस माणूस डोक्यावर घेतं. आणि मला माहिती आहे मी वाईट किती आहे चांगली किती आहे, ती स्वतःची स्वतःला माहिती आहे मला. जगाला मला दाखवण्यात काही इंटरेस्ट नाही. पण मला काय म्हणायचंय, ज्या वेळेस आता एवढी भाऊजाई बोलती भाऊजाई बोलती, भाऊ पण बघतोय, ती जाऊ दे ती लोकाची आहे, पण भाऊ तर बघतोय ना, त्याच्या तोंडातनं शब्द निघतोय का की तू जी बोलती माझ्या बहिणीला ही कशी बोलती, योग्य बोलती का, दारात यायचं नाही, लापाट कुत्र्यांनो माझ्या दारात यायचं नाही, तुम्ही कुत्रे आहेत दारात येते त्या माझ्या, किती जरी नाही म्हणलं तरी दारात पडते ते येऊन माझ्या. आता किती तुम्ही तर बघितलंय की प्रत्येक वेळेस आहे ना कितीतरी असं उन्हाळ्याच्या सुट्ट्या गेल्या, दिवाळीच्या सुट्ट्या गेल्या, कधी माझ्या पुरी तरी मी तिथं माहेरात माझ्या आजोळाला लावती का? माझ्या पुरी तरी असतात का? आता आव्याचं लग्न झालेलं किती दिवस झालं, तेव्हा मी आव्याच्या लग्नाच्या टायमाला पुरीला घेऊन गेली होती.
आव्याच्या लग्नाच्या टायमाला. त्याच्यावर अजून काय पुरी नेल्या नाही तर मी एक पोरगी म्हणजे दोनदा एक एकदा अपूर्वाला नेलती, भांडणं झाली नवऱ्याची माझी तवा, म्हणजे एकदा भांडणं झाली नवऱ्याची माझी तवा पियाला एकदा घेऊन गेली होती आणि एकदा अपूर्वाला नेली होती. ती बी एक दोन दिवस एक दोन दिवस लय झालं मी माहेरात दोन दिवसात दोन ते तीन दिवस असं लय झालं माझं राहण्याचं. मी कधी राहत पण नाही माहेरात, माहेरात राहत पण नाही. माझं जुना बंगला होता तवा बी मी कधी आहे ना माहेरात तवा तर जातच नव्हती, विशेष म्हणजे तवा तर जातच नव्हती. आता तरी जाती कधी मधी. आणि तुम्हाला सांगते काय काय वेळेस आहे ना लय लय ताण येतो मला डोक्याला. काय येतो माहितीये का, कारण की ही माणसं आहेत ना घरचा भेद्या लंकाडान, तर ती भाऊजाई बोलायला लागली, ती कशाच्या जीवा एवढी बोलायला लागली आपल्याला नाही माहिती. पण माझं एवढं म्हणजे कुठल्या बी बहिणीची एवढीच अपेक्षा असते की ज्यावेळेस भाऊजाई भावाला भाऊजाई बोलत असते नंदांना त्यावेळेस भावाचं कर कर्तव्य आहे बहिणी बायकोला दापायचं. राहिली गोष्ट तर पिंकीचं काय सांगायचं, पिंकी म्हणती माझं इज्जत नाही इज्जत नाही इज्जत माझी घालावली, जी होतं ती सत्य मांडलं म्हणून इज्जत गेली. सत्य सांगितल्यावर इज्जत जातीच, कारण की लपवाय मला मी आतापर्यंत लपवून कुठल्या गोष्टी ठेवले ठेवत नाही, ठेवल्या पण नाही त्या. सत्य सांगितल्यावर इज्जत कुणाची बी जाती. आता माझं स्वतःच वैयक्तिक सांगते, ज्यावेळेस माझं आणि माझ्या नवऱ्याचं भांडण होतं त्यावेळेस जर मी ती सत्य सांगितलं दाखवलं तर इज्जत जाती. सत्य सत्य जर बाहेर आलं ना तर इज्जत जाती, आणि ती सत्य आपण दडपण टाकून झाकून ठेवलं ना तर इज्जत राहती. सत्य बोलल्यावर इज्जत जाती, खरं बोलल्यावर इज्जत जाती माणसाची. आणि पिंकी माझ्या माझ्याबद्दल जी पिंकी बोलती ती खरं आहे वय. एक चांदी ब कोण होते हाय काय माहित नाही मला, ती म्हणती पिंकी आहे ना अनघा बिराजे म्हणून आहे. तर आता ती कसं आहे माहितीये का, जगाचं तर जाऊन द्या, आपली माणसं साथ देत्या जगाला. तर या ती काय म्हणते की पिंकी आहे ना जी बोलली ती खरं बोलली माझ्याबद्दल. आता तिला खरं वाटत असेल, तिने काय बघितलं कुणास ठाव, पण मला काय म्हणायचंय, माणसानी समोरून नाही आतून माणूस बघावं. माणसाचं निरीक्षण माणसाबरोबर राहिल्याशिवाय कळत नाही की हो माणूस कसा आहे. चार आठ दिवस दहा दिवस त्या माणसाबरोबर ज्यावेळेस आपण राहू ना त्यावेळेस आपल्याला त्या माणसाचं समजतं की हो माणूस कसा आहे ती. आता मी हो का, मी तर प्रत्येकाला वाईट दिसती, मला काही सिद्ध व्हायचं नाही की मी लई चांगली आहे म्हणून. आणि मी स्वतःला वाईटच प्रदर्शन, माझं स्वतःच जी आहे ना ती वाईटच प्रदर्शन करणार आहे. मला कुणालाही चांगलं दाखवायची काही गरज नाही.
कुणालाही चांगलं दाखवायची गरज नाही. आणि जी भाऊ बोलतो ना ती बायको त्याची बोलती या. पण मला एवढंच म्हणायचंय की त्याची बायको बोलताना त्याचं तोंड काय शिवलेलं असतं का? त्याला दिसत नाही का की बाबा तू जी बोलती ना बहिणीला माझ्या, हे असं बोलू नको. आणि राहिली गोष्ट तर माझ्या दारात यायचं नाही, माझ्या दारात येत नाही यायचं नाही, शंभर वेळा सांगते. कोण तिच्या दारात तर जात बी नाही. कवा आलं ना कवा गेलो ना तर आईच्या इथंच असतो आम्ही. आला तर कधी म्हणजे चहा फी प्यायला बोलावलं तर जात असतो. आणि काय मी तर एक रात्र राहत असेल, एक रात्र लय झाली, एक रात्र माझ्यासाठी तिथं माहेरला गेल्यावर राहायचा राहायला तर एक रात्र झाली की दुसऱ्या दिवशी तर मी माझ्या घरी येत असती. पण काय बोलती काय बोलती तिची तिलाच पटतय. हा अशी म्हणा ना की आपली ननंद आपल्यापेक्षा कितीतरी मोठी आहे, आपण तिला कसं बोलावं काय बोलावं. आणि मी बोललेलं तुला झोमतय वय. अगं मी लाख बोल बोलीन, मी मोठी आहे तुझ्यापेक्षा. मी आज आजपर्यंत तुझं वाईट होण्यासाठी तर काय बोलली नाहीये. ज्या वेळेस तुझी काय चूक असेल ना ती चूक मी दाखवली, आणि चूक दाखवली म्हणून तुझ्या नजरच मी वाईट झाली असेल, त्यात काय वाद नाही. कारण की ज्या वेळेस माणूस चूक दाखवतो ना तो वाईटच होत असतो. आणि माझ्या स्वतःच्या माणसांच्या बद्दल हीच झालेलं आहे माझं की मी ज्या वेळेस कुठं चुकीचं दिसल तिथं बोलली ना की मी वाईट ठरतीये. विषय असाच होतो. पण एक एक दिवस आहे ना असं वाटतं की खरंच ही नाती गोती काही नको, कारण की ही नाती गोती सगळी मतलबी स्वार्थी तर असतेतच, त्यात काय वाद नाही. तरी पण आपण आहे ना काय गोष्टी म्हणजे कुठं भांडणं तणणं काय झालं ना तरी असं महाग टाकून बघतो की बाबा झालं गेलं इसरून जायचं. आता मागच्या वेळेसच आय आईच्या बद्दल मी म्हणजे आईच्या बद्दल माझ्या मनात राग कठोर मन मी करून आई बरोबर पण वागायची. का वागायची तर मला कुठं नाही कुठं आईच्या पण काही गोष्टी खटकायच्या, कुठं नाही कुठं, कारण की ती लेकांना जीव लावती लेकींना जीव लावत नाही, म्हणून कुठं नाही कुठं खटकायच्या मला गोष्टी. म्हणून मी आईबद्दल पण माझं स्पष्ट मत मांडायची. त्यावेळेस सुद्धा मी लोकांच्या नजरेत खटकायची. बरोबर आहे, आई ह्यो पवित्र शब्द आहे, पण ज्या वेळेस कुठं चुकीचं वाटेल ना त्यावेळेस तिथं मी बोललेलीच आहे. मी काय असं वरून गोंजारलेलं नाही, आतून राग आणि वरून वरून गोंजरायचं काम केलेलं नाही. तर जिथं पण मला आईचं पण चुकीचं वाटेल ना तिथं पण मी बोललेली आहे. तर तवा पण मी लोकांच्या नजरेत वाईट ठरलेलीच आहे आणि काही हरकत नाही.
कारण की खरं बोलल्यावर माणूस लोकांच्या नजरेत खटाकतच. त्याच्यामुळं मला काही वाटणं वाटत नाही त्या गोष्टीचं. प्रत्येक प्रत्येक सख्याचा परक्याचा सामना केलेला आहे मी आतापर्यंत. परक्याचा कमी केलाय पण सख्या लोकांचा लय केलाय. जी आपल्याला रिलेटेड असतात, आपल्याला आपल्या बरोबर बंधनात असतात, अशा लोकांचा सामना मी भरपूर केलेला आहे. पावला गणिस मला आपल्या माणसांपासून ठेस लागलेली आहे. पावला गणिस पावला गणिस आपल्या माणसांपासून ठेस लागलेली आहे. आणि प्रत्येकाचा अनुभव पण घेतलेला आहे. आता ही तीन वेळा म्हणती माझ्या जीवावर बंगला बांधला, माझ्या जीवावर बंगला बांधला. ज्या वेळेस मी जुन्या घरात राहत होती तेव्हा काही हिचं डोळं गेलं होतं वय, दिसत नव्हतं का काही, हिला आंधळी झाली होती का काय? हा, ज्या वेळेस आता माझ्या आईबापाने मला जहागीरदार तर नवरा करून दिला नव्हता, जहागीरदाराचा विषय नाही, पण त्याला राहायला राहायला होतं एक घर, पण त्याच्या आईबापाने बाहेर काढलं होतं. त्याच्या आईबापाने लग्न वर्षाचे म्हणजे बारकाली लेकरं सुद्धा विचार सुद्धा नाही केला त्यांनी, बाहेर त्याच्या आईबापाने काढलं. तर त्याचा संसार मी तवापासून करती. एखादी म्हणली असते आजकालच्या पोरी काय बघते त्या, काय बघतात की आपल्या जीवाला सुख कसं लागल असं बघते त्या. पण कधी आपण वाईट विचार कधी मनात नाही आणून नाही आणलं नाही तर, आणि नवऱ्याचा इतका इमानदारीनं संसार केला, माझ्या जीवाला माहितीये मी त्याचा संसार करताना मला किती ठेसा लागले ते माझ्या नवऱ्याचं. कारण की त्याचं परिस्थिती म्हणजे अशी होती की लेकरांना सुद्धा ते नीट भाकरी तुकडं घालू शकत नव्हता. अशा नवऱ्याचा संसार मी उभा केलाय. मला काय नवरा आयता आणून देत नव्हता. तुझा नवरा कसा तुला आयता आणून दे तू, तसा माझा नवरा मला आयता आणून देत नव्हता. आणि कसं आहे, मी परिस्थितीतून दिवस काढल्या, त्याच्यामुळं तू जी बोलती ना ह्या बोलण्याचं मला इतका राग येतोय तुला, असं मला असं वाटतंय की तू समोर जर असती ना तुला खनाखन चार पाच मी अशा नको म्हणूस तर अशा माग पुढं सरून वाजावल्या असत्या. इतका मला राग येतोय. पण आता ती कसं आहे, तुझं माझं अंतर लांबच आहे, त्याच्यामुळं मी तुझ्यापर्यंत लगेच लगेच पोहोचू पण शकत नाही. आणि कसं आहे, मला पण आहे ना माणसाला एखादा माणूस जर पुढं केविलवाणी तोंड करून असला ना मला माया तवाच फुटती ग. तसं तुझं रूप आहे, माणसाला माया दया फोडायची समोर असल्यावर, आणि मग आपलं रंग दाखवायचं माग, आपण काय लायकीचं आहे मग रंग दाखवायचं. आणि माझं पोरग माझं पोरग माझं पोरगच करते. अगं तुझंच हाय, तो त्याला नऊ महिना नऊ दिवस पोटात वागावलं, तो त्याला जन्म दिलाय, ती तुझंच हाय. आम्ही घेऊन नाही येणार हिसकावून तुझं लेकरू, पोरग तुझंच हाय, आम्ही म्हणत नाही आमचं हाय. त्याच्यामुळं काय बोलती ह्याचा बी विचार कर ना जरा. माझं पोरग माझ्या पोराला कुणी हात लावायचा नाही, माझ्या पोराला कुणी बोलायचं नाही.
नाही बोलत तुझ्या पोराला कुणी, नाही तुझ्या पोराला हात बी लावत कुणी. आता आम्ही तर नाही तिथं हात लावायला, आईच लावत असेल तुझ्या पोराला हात, तुझी सासू म्हणणारे. पोरग तुझंच आहे. जी माझ्या आईला कशी पोरांची जास्त म्हणजे वड होती तशीच तुला बी पोराची वड आहे दिसती आम्हाला. पोरग तुझंच आहे, तुझंच राहणार आहे. आम्ही म्हणत नाही तुझं पोरग तू आम्हाला दे म्हणून. त्याच्यामुळं बोलताना कसं बोलती. आणि राहिली गोष्ट तर न नंदांना जी बोलती ना, आता तिचं नाही सांगू शकत मी त्या दुसरीचं, कारण की तिची कशी आहे फिरती पाटी असती, घडीत इकडं घडीत तिकडं, त्याच्यामुळं तिचं नाही सांगू शकत. पण तू जी बोलती ना माझ्याबद्दल जी बोलती ना, थुरली ननंद अशी, थुरली ननंद तशी, थुरली ननंद कशी आहे ती तुला तिथं आल्यावर सांगन मी, तवर तर नाही सांगायची. थुरली ननंद कशी आहे ना, तू थोरल्या नंदाचं आहे ना म्हणजे अजून लय प्रेमळ रूप बघितलंय. जगाला जरी मी माझं आहे ना वेगळं म्हणजे रागाच हिटलर रूप दाखवलं असेल ना, तरी तुमच्याबद्दलच आहे ना माझं म्हणजे नॉर्मलच आहे, अजून एवढा राग नाही. मी बोलून जाती पण मनात कधी माझ्या आहे ना तुमच्याविषयी अजून एवढा राग पाळलेला नाही मी. पण तुझ्या प्रत्येक बोलण्यावरून असं वाटतंय की तुझं आहे ना खनाखन खनाखन मुस्काट फोडावं असं वाटतंय. तुझा नवरा बी तसलाच स्वार्थी माणूस, गरज संपो आणि वैद्य काय म्हणजे गरज सरो आणि वैद्य मरो, आणि तसं तू पण केलंच. तू वाटच बघत होती कवा माझी डिलिव्हरी होती आणि कवा मी ह्यांच्यावर हात धुवून घेती, असं तुझं म्हणजे वाटच बघत होती त्या गोष्टीची तू. बरंय <laughs> लवकर दाखवून दिलंच म्हणून बरं झालं. आता पुढचं कसं आहे, ज्या वेळेस माणसं माणूस काय म्हणतं चहा भाजतो ना त्यावेळेस माणूस ताक फुकूनच पित असतं. आणि राहिली गोष्ट तरी तुला आहे ना ज्यावेळेस गरज लागल ना त्यावेळेस तुझ्या कामी नंदाच येणार आहे, तर तुझं गणगोत कुणीही येणार नाही, कारण की तुझ्या नवऱ्याच्या बहिणीची येणार आहे, तर एवढं बी लक्षात ठेव. ज्या वेळेस तुझ्या प्रत्येक वेळेस तुझ्या जी टाइम आलेला आहे तर नाही तुझ्या नंदांनीच घेतलेला आहे, तर तुझ्या नवऱ्याचं झालं, तुझं झालं, तुझ्या गणगोतांनी नाही घेतलेलं. त्याच्यामुळं तू बोलताना जी एवढी फडा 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 उडती ना, लय उडती फडा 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 फडा, ही फडा फडा उडणं जरा कमी कर.
फडाफडा उडलं तर पक तुझंच आहे ना, ही होत्याल तुटतेल आणि पडशील घसरून. लय फडा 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 उडू नको, आपलं लेकराकडे लक्ष दे. माझं पोरग माझं पोरग माझं पोरग करते ना, त्या तुझ्या पोराकडेच लक्ष दे, असं आमचं म्हणणं आहे, बाकी दुसरं काय नाही. त्या आव्याला बोलती योगी, योगीला योगीला किती बोलली तरी योगी हाय तुझी खंबीर आहे ती जिरवायला. त्याच्यामुळं आहे ना, आता माझं कसं आहे, मी तुझ्या इथं नसती सारखी, त्याच्यामुळं विषय येत नाही. योगी तुझी बराबर ती तिथं येऊन ती येणार सुद्धा तिथं. आणि योगी योगीला पण बोलायचं झालं तर त्या योगीचा पण मला त्याच गोष्टीवर राग येतो की ही माणसं अशी असताना ही ढिबरी दुसऱ्याला बी आहे ना, स्वतःची स्वतः होती बी लापाट लापाट कुत्रेवाने पुढं, पण दुसऱ्याला बी नेणार घासायला, अशी हिचं काम आहे ह्या डबरीचं. त्याच्यामुळं ही माया डोक्यात जाते काय काय दिवस डबरी का म्हणून डोक्यात जाती की मी म्हणती मला ह्यांच्यापासून चार हात लांब राहायचं, पण ही जाती स्वतः बी घासायला शहराला आणि दुसऱ्याला बी नेती. म्हणजे हिला बी त्रास झाला पाहिजे आणि त्या दुसऱ्या माणसाला बी त्रास झाला पाहिजे, असं हिचं काम आहे. ते तरी तिला म्हणलं होतं थांब जरा, थांब, रुको जरा, कळल, रुको, थांबा जरा, येतोय टाइम, येतोय, आलाय. आणि तो आता आला टाइम.